विशेषची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं आपण करूया. विदर्भातल्या ramtek lok sabha मतदारसंघात ऐन वेळेला उमेदवार बदलण्याची नामुष्की काँग्रेसवर आलेली आहे. rashmi barve यांचं जातवैधता प्रमाणपत्र रद्द करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे निवडणुकीपूर्वीच काँग्रेसला मोठा झटका बसल्याचं दिसतंय.
अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या ramtek lok sabha मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या टप्प्यावरच नवा ट्विस्ट पाहायला मिळाला. एकीकडे शिवसेनेनं काँग्रेसमधून ऐनवेळी पक्षात घेत राजू पारवेंच्या गळ्यात उमेदवारीची माळ घातली, तर दुसरीकडे काँग्रेस उमेदवार rashmi barve यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्यात आलंय. त्यामुळे काँग्रेसवर ऐनवेळी उमेदवार बदलण्याची नामुष्की ओढावली आहे. सुनील साळवे नावाच्या व्यक्तीने rashmi barve यांच्या जात प्रमाणपत्रावर आक्षेप घेतला होता. बर्वेंनी बनावट कागदपत्रांच्या आधारे जात प्रमाणपत्र तयार केल्याची तक्रार साळवेंनी केली होती. त्या तक्रारीच्या आधारे जात पडताळणी समितीने चौकशी करून बर्वे यांचं जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र रद्द केलं. गुरुवारी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर रात्री rashmi barve यांचा उमेदवारी अर्ज रद्द करण्यात आला.
Ramtek Lok Sabha कॉन्स्टिट्युएन्सी ही शेड्यूल कास्टसाठी राखीव असल्यामुळे ते आज शेड्यूल कास्ट पात्रता उमेदवार नसल्यामुळे त्यांचा अर्ज खारिज करण्यात आला आणि त्यांचं नामनिर्देशन पत्र खारिज करण्यात आला आणि आम्ही घेतलेला ऑब्जेक्शन जे आक्षेप होता ते एक्सेप्ट करण्यात आला.
आता rashmi barve यांचा उमेदवारी अर्ज रद्द झाल्यामुळे त्यांचे पती श्यामकुमार बर्वे हे काँग्रेसचे रामटेकमधून अधिकृत उमेदवार असणार आहेत.
सरकारला भीती वाटलेली आहे. एक घाबरट सरकार भरून एका महिलेला महिलेला घाबरते आणि आमच्यावर अशा प्रकारचा एक आरोप करते. मी घाबरणारी नाही, मी अजिबात घाबरणारी नाही. आमचं मन फार मोठं आहे आणि सत्याच्या आम्ही विचार सत्याच्या मार्गावर आम्ही चालत आहोत. संघर्ष किती आला तरी आम्ही आता यांनी जे फेटाळलं आम्ही उच्च न्यायालयाकडे दाद मागू, आम्ही सर्वोच्च न्यायालयाकडे दाद मागू आणि आम्हाला न्यायालय न्यायदेवतेवर संपूर्ण विश्वास आहे.
Ramtek lok sabha मतदारसंघात शिवसेनेचे राजू पारवे विरुद्ध श्यामकुमार बर्वे अशी लढत होणार आहे. खरं तर रश्मी बर्वेंच्या उमेदवारीमुळे काँग्रेसनं महायुतीसमोर आव्हान उभं केलं होतं, पण आता त्यांच्या पतीला निवडणूक लढवण्याची वेळ आली आहे. ऐनवेळी रश्मी बर्वेंची उमेदवारी रद्द झाल्यामुळे निवडणूक प्रचारापूर्वीच रामटेक लोकसभेतील रंगत वाढली आहे. Uday Timande, news eighteen Lokmat, Nagpur.